मोबाईल कुठं ठेवलाय हे बघा भीतीला, हे बघा उमऱ्यात उभा ठेवलाय मोबाईल. थांबा आता हात जातो बघतो काय मी आहे. अहो मोबाईल कुठं ठेवलाय? आय कुठे आहे रे मामी? मामी किधर आहे? अरे इथे इकडे आहे. मोबाईल कुठे आहे?
ठीक आहे बाहेर
आणि इथं कम ठेवलाय मोबाईल? बघा हे मोबाईल कसा मोबाईल ठेवलाय.
बकेट पडला, पाण्यात पडला होता, पाण्यात.
हा पाण्यात पडला होता, बिघडला का मग?
हम्म. मी वाळू घातलाय त्याला, धुवून काढले आपटू आपटू दगडावर. मग कळत नाही का खिशात मोबाईल ठेवला?
बघा मोबाईल हे की असं आणि बिघडलो आता.
नवा घ्या,
हा
नवा घ्यायचा
तर बापाने पैसे दिले त्याने, मग ते तो आईने.
माझ्या नवऱ्यानी.
बघा मोबाईल असा काय केलंय, पाण्यात भिजलाय आणि
मग कळत नाही का बाय खिशात मोबाईल धुवायचा आणि परत ते नाटक करीतात.
आता तो उघडा ना, पण स्विच पण उघडा ना.
मग कळत नाही का मोबाईल आपण खिशात ठेवला, पॅन्ट धुवायला टाकली, मग मी भिजू घातली.
तू भिजू घातली तो काम आहे बघायचं. हा बघा मोबाईल आखा होता तेवढा उलसाक चांगला भिजीला डायरेक्ट.
तुम्हाला माहिती आहे मला, मग कळत नाही का तुम्हाला? या चुकी तुमची आहे, माझी नाही.
असली इतकी येडे पाहिजे तरी कसे होते काय माहिती.
कळत नाही माणसाला आपण कपडे काढले, मोबाईल खिशात असत
हे काम तो असतो, तो तो तोंड इकडे बघ, तो काम असतो तो.
तुम्हाला तेवढं तुम्हाला तेवढं कळत नाही.
हा
हा तो काम असतं परत परत करतो
खिशात तपासायचं तो काम असतं.
आणि पैसे काढलं तर लगेच म्हणतात मग खिशात तपासती.
पैसे काढल्यावर आता पैसे काढायचं वेगळं आहे.
आणि आता म्हणतात तर खिशात तपासायचं, आवाज बंद करायचा, बडबड करायची नाही.
पैसे काढायचा विषय नव्हते, मोबाईलचा विषय होता.
मग तुम्ही तर म्हणतात खिशे तपासायचे नाही, हे करायचे नाही, मग परत का वर पण म्हणतात? बघा ना कुठे आता
अरे भाई काय लय आता काय बोलून तर फायदाच नाही, जाऊ दे.
काय बोलता ना, कसं काय बोलताय?
चालू आहे ना. बघा मोबाईल बिबाईल भिजीलाय त्या भिजीलाय आणि पुन्हा मलाच पुन्हा डायलॉग हाणती कसली काय आता काय.
कसले बडबड करायची नाही, शांत बसायचा. कळत नाही का? गिन्यान नाही का? आ तेवढं कळत नाही परत
अरे तो काम आहे बघायचं, मी का लक्षात नाही राहिलं मग लगेच धुवायचे का कपडे?
मग आता काय धुवायचं होते काय?
तू परत धुवायचे होते का? याडपाट आहेस तू, याडपाट.
पाटे अजिबात शब्द बोलायचे नाही.
काय आता शब्द बोलून काय फायदा होणार आहे का? बोलून मागं येणार आहे का?
हा बाय बाय.
आता काय बोलून मा फायदा बी नाही हिला. नाही तर आता काय इतका राग आलाय ना, वाटतं का हसा हाणाव धरून.
हा हा कळत नाही का मनाने?
बुदबुदार भालू.
तुम्ही गंदे भालू.
स्वतः स्वतःने करायचं.
तुम्ही चुकी केली, तुम्ही म्या नाही केली. बडबड करायची नाही तुम्हाला सांगायची, मी शांत बसा.
अरे बाई, मग तिने मोबाईल बिगडे पाण्यात भिजीला आहे, मग धावती ही कोणचा न्याय भाई. देखो ऐसे ऐसे लोग मिले ना तो भाई चलो खत्म ही कहानी.
अक्कल नसेल मग ह्या माणसाला. आणि परत मला नाव
ओ मोबाईल भिजीलाय तर भिजीलाय, जाऊ दे आता. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि काय कमेंट करा तुम्हीच करा चांगली कमेंट.
हा
बघा आता मी काही बोलत आहे तरी <laughs> किती अं, झालं.
स्वतःच लय डोकं खाते.
तर चला, फेसबुकवर बघत असताना तर फॉलो करा आणि यूट्यूबला बघत असताना तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर जाऊन दे आता, भिजलाय मग काय आता. दुसऱ्या बारचीने असं डबल केलं ना, डोळे गाडीनं गोट्या गिळून द्या.
कस काय काढता डोळे? हा कमून काढता? हा क- कळत नाही स्वतःला आणि मला लागले शिकवायला.
<laughs>
अक्कल नाही का मग? नीट काढता आपण.